बोला की, इकडं कुठं?
ऐका की, आता अध्यक्ष का आलोय.
हा.
आपल्या त्यांना सगळ्यांना गोडा लावायचा आहे, आपवायचा आहे.
हम्म.
आणि ते सोन्याचे कपडे आहेत का, ते रे पोहत होती काय, ते मला लय उलट वालट बोलायला लागली काय.
हा. हम्म. हा.
तर तो हा काय कुठं जातो, काय करतो, असं तसं लय गाण्याला डगत बोलली काय.
ए, शी.
आणि मग मी काय केलं, बाप्या होता, बाप्या मला चला पावाय नाही का असं तसं.
हा.
बाप्याने मला आयडिया काय दिली माहिती का?
हा.
मला त्यांचे कपडे पळव काय, मग नाही त्याला शेवटी काय केलं माहितीये, कपडे पळव त्याला चड्डीच घरी लावले.
हा. हे असलं वय.
आता काय करू, आपण अध्यक्षाकडे जाऊ,
हा. हा, मी बी त्यांच्याकडेच निघालोय.
अध्यक्षाला फुल फुगू आपण आणि त्याला फुल फुगू काय.
हा.
आणि फक्त आहे ना मोहन कटकेचं राज्य करणार बरं का गाव, हा आपला शब्द आहे.
निघा हट, तसलं नाही मला काय, मी काय येडं म्हणून आहे होय.
अरे तू पण आहे बाळा, माया माग तू आहेच की.
काय नाही, तुम्ही चुना लावायची काम करताल.
अरे माया माग तू आहे बाळा.
माग नको, मला पुढं व्हायचं.
अरे पण माय बरं बरं घेऊ पुढं.
ये.
ऐक की, ऐक की, आता माग गाडी बस मग पुढं.
काय? हम्म. नाही मला चालते.
दादा तुला लय मोठं पद द्यायचे.
तुमच्या पदाची काय गरज नाही, तुमचं काय ते मला चांगलं माहिती.
अरे
मी घेतो की पद त्याच्याकडे जाऊन. राहू दे. जा.
ए बस बस सोम, गाय बनेगत करतो निवड बस.
चिखलातून पाडताल, नीट घ्या हळूहळू.
काय मला गावात सगळी बधीरच लागतं का तेच काय ना.
असं नाही का वाटत तुम्हीच बधीर आहे. चला बघा इथंच कुठं होय, तो का बोळीतून मला दिसतोय. चला. होय, दररोजचा शर्ट तेच तेच सगळे त्यांचे असं आहे का?
हेच आहे ते येडे काय करायचं माहितीये ना, त्याला फक्त मोर करायचं.
हा चालतंय,
ते येडे त्या गँगानाचे काय हे टकले त्याची नैसर्गिक टक्कले.
चला. अयो, नवीन धंदा चालू केला का यांनी? होय,
अध्यक्ष
काय नाही तुमच्याकडेच
हा
इकडे कसं काय तुम्ही?
आलो तुम्हाला भेटायला.
तुम्हाला माहिती आहे केला करावं गावात काय खेळाय चालल्यात. हा
मला काय माहिती तुम्ही काय उद्योग घालून येता ती.
अयो,
तिच्या माईला सकाना ते इशे पद खाली करून टाकायच्या. ती काय बिवडी फिवडी तुम्ही कशाला गावात ठेवले त्याची, ह्यांना पद देऊन आपल्या डोक्यावर बसल्यात.
पण सगळ्यात जास्त मीच दिसतोय त्याच्यात पेलेलो.
अहो असू द्या की, पण ते तुम्हाला माहिती आहे तुम्ही कसं आहे ते, त्यांना कुठं माहिती, त्यामुळे तुम्हीच सरपंच आता. काय
लावा आपण नियोजन लावू त्याचं मग काहीतरी करू नियोजनाचं त्याचं.
हा बरोबर, झालंच पाहिजे काहीतरी आता, आहे का नाही?
का नाही लावू आपण.
हा
लाव नाही नियोजन लावायचंच, फक्त मोहन कटके राज्य करणार.
काय काय म्हणाला तू?
अयो. अहो, याचं मगाच धरून मला बी तेच म्हणतोय.
हा कोण राज्य करणार?
अध्यक्ष तुम्ही हो, आपल्या गावाची आन बान शान तुम्हीच आहे आणि तुम्ही सरपंच व्हायचं हे लक्षात ठेवा.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय. मग तुम्ही कामाला लागा, करू आपण काहीतरी.
अध्यक्ष, माझं एक काम आहे.
बोल काय?
आपण ना त्यांची सगळ्यांची मतं फोडू काय, मोहनच्या नादाला लागू नका, ते तुम्हाला फसवतोय काय.
हा हा
आपण ना संध्याकाळी मीटिंग घेऊ काय.
बरं चालतंय, तुम्हाला भेट संध्याकाळी आपण भेटू.
हा
हा
बरं बरं, चालतंय चालतंय, जाऊ का मग मी?
हो हो.
चालतंय अध्यक्ष, तुम्हीच सरपंच. भेटू भेटू, थांबा
कामाचं कुठं काम आहे काय?
आहे ना.
बरं चाल.
हा.
अहो ट्रॅक्टर कुठं चालू करा, थांबा थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा तुम्ही.
काय झालं? बरं बोल आता, काय म्हणणं आहे?
मी काय म्हणतोय, ती सोने बिने बसली होती काय कवा गेली ती रे हो.
हा हा हा
आणि ती वड्याला जाऊन सगळी सांगतात की हो. अहो जी संडास नाही ती वडेल हागाय जाणारच की, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे की मग.
ते सोन्या काय मला म्हणते माहितीये का, तू वड्याला हागाय जातो, हे आयला ह्याला तुला म्हणलं तू काय मला का राखा नाही का, मी वड्याला हागाय जातो का काय करतो?
हा हा
ते माय संडासच्या 2-3 भीती बांधले, एक भीत पडले, ते मागून तराट लावले.
कशी काय पडली?
हा ह्या ह्या बाडकाउंचं लक्ष आहे का?
हा हा नाही ना, कोणाचंच नाही लक्ष, तेवढं आहे.
हा ह्यांनी लक्ष दिलं पाहिजे ना. मी गावातला करता माणूस आहे.
हा
हा मी तुम्हाला माहिती आहे त्यांच्यासाठी किती कष्ट केले निवडून यासाठी.
नाही केलंय ना, केलंय ना. तू रात्रंदिवस पळत होता त्यांच्या मागं.
हा मला एवढंच कळतं सरपंच, ते सोन्या ते भांगारा बोड्याचं ते म्हणतो तू वड्याला हागाय जातो ना असं करतो तसं.
हा हा
अरे म्हणलं तिथं ड्रेनेज एवढी मोठी गेली आहे, बका बका आवाज येतो, ते तुम्हाला चालतं.
हा हा
हा आणि मी वड्याला हागाय म्हणलं तुमचं काय दुखलं? हा ऐका की आमची एवढीच इच्छा आहे, तुम्ही सरपंच व्हा बरं का.
काहीच नाही दुखत, काहीच नाही. बरं आपण करू ते नियोजन, संध्याकाळी भेटलं ना सगळी, सगळ्यांचा विचार घेऊ आणि मग करू काय करायचे ती.
हा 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 आणि एक काम करा, माझी आहे ना मागची भीत आहे का भीत संडासची, ती मी सरपंच झाल्याशिवाय ती भीत पूर्ण होऊ शकत नाही.
काय? हा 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 ते तर व्हायच की.
हा ती एवढीच इच्छा आहे की तुम्ही सरपंच व्हावं.
नाही ते करू आपण.
काय ते इपोला फुगावलाय मी फुल, काय आपल्या त्यांची पद खाली करायची आहेत.
हम्म हम्म
संध्याकाळी काय करा तुम्ही, आपण भेटू आणि याचा निर्णय घेऊन ये ना, ह्यांचा कसा गोडा फरार करायचं ते आपण करू.
हा चालतंय. हा चालत.
फक्त माझं नाव जास्त पुढं नाही आलं पाहिजे, मी खेळाय गेलतो फक्त या गोष्टी कळल्या नाही पाहिजे आणि मी पोस्ट लावलं ते पण नाही कळलं पाहिजे.
नाही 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 देत मोहन, नाही देत तुझं. नाही बरं मोहन, नाही कळून देत तुझं कुणाला. आतापर्यंत गावात तुझं कळलंय का कधी काय?
नाही
नाही ना, मग काय टेन्शन घेऊ नको तुम्ही, आहे ना?
एक काम करा की तेवढी फक्त दाढी करा.
नाही ना करायचे नाही आवर श्रावण चाललाय म्हणून थांब. मोहन तू जातो का आता? मला लय काम आहे, तेवढं काम करून घेतो मी.
हा चालते चालते, तेवढी दाढी करून घ्या.
हा बरं बरं चालतंय, घेतो घेतो.
चालतं.
त्या मोहनच्या कुठं नादी लागतो? आपलं काम धंद बघायचं आणि ते मोहनच्या नादी लागायचं होय.
आता टेन्शन झालंय. गावात लागले पोस्टर. पाटील नुसता असं नसते, असा बाई, अशी बाई आली बाई, आणि मास्तर अशी बाई, आणि मास्तर काय ते खेळ करणार आहे, खेळ. आणि तो अध्यक्ष अध्यक्ष नुसता आली बाई आली बाई. आणि ती कोणी तुम्हाला त्रास दिली पैसे काय मला डोकं चाललं, काय करावं? नुसता फोना फोन फोना फोन, सरपंच तुमचं गाव पोस्टर लागेल, सरपंच तुमचं गाव पोस्टर लागेल. अरे पण काय खेळ करू का पोस्टर लागेल? काय मला डोकं झालं आणि मला डोकं मला कामच करेना. आता घाम पुसतो. काय नाही मास्तर काय फोन उचले ना, नुसतं म्हणते, आलं आलं.
सरपंच काय एवढ्या अर्जंटमध्ये
टेन्शन टेन्शन सगळं झालं आपल्या गावात पोस्टर लागले फार पार्टीचं.
गावाचं काय सांगताय?
अध्यक्ष तो अध्यक्ष नुसता असं बाय या बाय या बाय असं करत. त्याची कसं होतं पाटील संत्राबाई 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 अशी आली अशी आली, आता कशी लागली?
आता आता काय सांगू तुम्हाला कसे लागले? कुठे आहे तो बांडगुळ पाटील? कुठे येड्या मोकाचं
पाटीलच फोन उचला माझा.
पाटील फोन उचला ना?
हा.
त्या दिवशी चांगलं म्हणत होतं ना अध्यक्षाला, बायाना बायाना हा.
आणली होती मी चंपाबाई. चंपाबाई कसं असं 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 पाटील असं असं नाचलं वाकड वाकड उडाल ना करून. हा.
तुम्ही माझ्या आणि पाटलावर सगळे ढकलताय.
हा.
तुम्ही ना अध्यक्ष काय गोटे घेत होता का? तुम्ही पण त्या बायापुढे
अहो ती चंपाबाई होती थोडीशी जाड होती, पण सुंदराबाई नाजूक होती हो, लय मस्त वाटत होती, पण नाचायला लय मस्त वाट असं असं असं. आता लय घुसलंय हो, ते घुसलंय आता.
तुम्हाला आणि पाटलाला घालूनच घ्यायची सवय होती, आता घुसलं ना?
हा, मग काय.
हा?
अहो, ते आमच्या तर तुमच्यात पण घुसलंय.
तुमच्यामुळे आमच्यात घुसलं.
तुम्ही पण असं होतं चांगलं.
हा, आम्ही काय होतं सांगू?
हा, मग काय दोघांना चांगला आवाज होता.
हा, तुमच्यामुळे आम्हाला गावात आलं तोंडाला राहिली. शाळेत दोन दिवस झाले मी शाळेत जायना.
कशामुळे मास्तर?
कशामुळे म्हणजे तुमच्यामुळे पाटलामुळे माझं नाव खराब झालं गावात.
अहो मास्तर तुम्हाला नाव आहे का गावात तवा? ते मास्तर सरपंच नाव खराब झालं इथं, घेणं नाही देणं नाही. ते अध्यक्ष व सरपंच सगळी चढला, सगळी चढणार आहे माया.
नाव आहे का म्हणजे मी येडा म्हणून मास्तर झालोय का?
हा मग
हा, गावात पोरांना शिकवतोय, येडा म्हणून आहे का?
तुम्हाला पत्र शाळेत पोरच ओळखते. अहो मास्तर तुम्हाला गावात कोणाच ओळखत नाही, सरपंचला सगळे गावात ओळखतात. त्या अध्यक्ष माझ्या सगळं गेलं की काय राहिलं तेव्हा? लोक हेच म्हणतात अरे सरपंच बाया नाचवतोय बाया कळतंय काय? ते अध्यक्ष तर गायबच झालाय. ते पाटील तर मला फोन घ्या ना अजिबात. आता पाटील अर्धा घाण होतो, काय कारण मला अवघड आहे, मला टेन्शन आलं. आता ते युपू ते आले ना तुम्हाला आज चाटतं ना, मला तुम्हाला काय सांग, मला लय बोलणार काय. ऐक काम करू आपण, ऐका की अहो मास्तर तुम्ही माझ्या लागत आपण तुम्ही बसावायचा बसून मिठू काहीतरी बसा.
काय काय बसा म्हणजे तुमच्यामुळे पाटलामुळे झाले वाटोळ सगळे.
मग काय करायचं? आता तुम्हाला पण आता मजा होती बाहेर असवायला बसा घेत आपण.
काय आम्हाला मजा होती?
हा होत बाकीचे गावकरी आले ना, बसा बसा खाली बरं मिठू आपण मिटवायला लागणार आहे
ए, आमचं वाटोळ केलं ते केलं. बरं जाऊ दे आता.
बाहेर असवा.
काय बोलावं मला एवढं तातडीने फोन करून बोला.
आता हे मिटवायचं पण लपड सगळं लपड झालंय आपलं पहिलेच ऑलरेडी.
का कुणा कुणाला कळलं असं?
आता अहो गावात पोस्टर लागले आहेत, ते काम करू ऐका. आता काय करू, ती पोस्टर जमा तुम्हाला ते म्हणलं येतो इकडं, काय त्यांना म्हणलं ये इकडं झालं मिठू काहीतरी काय करू.
हा.
त्यांना एखादी पेटी दी, एक पेटीमध्ये बागत होती, थोडंफार त्यांना देणं घेणं करू आणि जास्त मिटू. नाही तर तुम्हाला माझ्या तालुक्यात तोंड टाकवायला जागा नाही राहायची. तुम्हाला काय गावापर्यंत मास्तरला पण शाळेत वळखते, मला तरी वळखते. सरपंच कुठला सरपंच होता या गावाला? सरपंच होता, सरपंच बाया नाचवले, संपला विषय. मी त्यापेक्षा आहे ना आपण मिटले तर मिटू, एवढं काय होतं मी घेऊन
आणि या सरपंचानी
कुठं
तू इकडे काय करतोय मोहन?
तुम्हाला वाटलं मी पागल आहे का?
तू येडा आहे काय राव?
अख्ख्या गावाला यायला लावलं मोहन काकींनी.
तुझ्यासाठी आलो ना सरपंच इकडे.
मला इथून यायचं होतं तुम्ही
काय राव, लक्षातच नाही माझ्या.
काय लक्षात नाही, अशा शाळा करायच्या नाही.
सॉरी सॉरी सॉरी.
अख्ख्या गावाला पाणी पाजलंय मी.
काय पीस? अरे तू सोन्याचा थोडा डायलॉग गेला का?
काय
हे गावाला पाणी पाजल्याचा
पाजलं तर पाजलं, सोन्या सोन्या बिन्या कोण आपण ओळखत नाही. ह्यांना मी आहे ना बाया नाचवते ती, ह्यांची वाट लावणार.
मा डोकंच आउट केलंय राव.
मला डोकं बिकं आवड झालेलं काय माहिती नाही. मी वाट लावणार. मी धिंगाणा करा ऑफिस मध्ये, मी वाट लावणार.
तू थांब, तू चल थांब, तू मोहन थांब. त्या सुंदराबाईन तुला नाव कशी काय माहिती आहे?
हा,
सुंदराबाईन ती यांचं फ्लेक्स बिक्स गावात लावल्यात. तू तर नाही ना कार्यक्रम लावला यांचा?
मी फक्त ऐकून आहे. मला बाहेरून कळलंय सुंदराबाई पिंदराबाई, मला बाकीचं काय माहिती. मला यांची वाट लावायची,
नाही तुला नाव कळले म्हणून म्हणलं मी.
काही पण हो, यांची वाट लावणार मी.
तू मॅटर नाही ना काय केलं यांचा?
आपण काय मॅटर घ्यायला मी वाट लावणार. मला बाकीचं काय माहिती नाही.
बरं चल बघू काय सांगते.
या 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 या
या या या आणि कोण शेटला घेऊन आला का तुम्ही?
या बस बस
आयला.
या बसा. हो बसा
मग
काय ना सारखं गावाचं वाटोळं केलं.
बसा आधी बसा या तो.
बसा मग शेठ.
बरं पण तुम्हाला एकटं बोलवलं होतं मी थोडं.
मोहन यांचं पहिलं ऐकून घेऊ दे, मग तू बोल. हा
चालते.
बोला की सरपंच.
काय ते गावात पोस्टर लागलेत.
सरपंच राव तुम्हाला शोभत का असलं काम राव?
अहो यांची लायकी आहे का सरपंच व्हायची?
करा.
सुंदरा बिंदराबाई असं काही नाटक का गावात वापर केलं यांनी. ह्याला वाटलंय, ह्याला काय वाटतं का तेव्हा शाळेत मास्तर झालाय? हा, ह्यांनी वाट लावली सगळी शाळेची.
अहो, काय नाही, काय एकटं होतो का तिथं?
हा बाया बघा कसं नाचितोस.
सरपंच पाटील होते.
हा, तेव्हा मजा वाटते बाया नाचवाय. हा
बसा खाली तुम्ही. हो, तुम्हाला एकट्याला बोलवलं होतं ना?
ए तू वाढवाय आलाय का नाही? जातो मी घरी. मला सांगितलंय
जातो ना, जायचं सुद्धा मला यांचं पद खाली यायचे, मला बाकीचं काय माहिती नाही.
मग घेतो जातो, मग जातो मग माझा.
हा घेतो मी.
अहो तुम्ही बसा खाली, तुम्हाला इथं काही मिटवाय बोलवलं, काडी पेटवाय बोलावले राम.
यो बाबा ऐकायलाच माग ना, तर काय करू मी?
अहो तुम्ही बसा खाली राव, तुम्हाला बसवा मिटवायला बोलवलं, बसा की खाली.
माय गपची गपची माग येता का? गपची गपची मीटिंग करत असता का?
अरे तू थांब की बाबा, तुझ्यासाठी तर आलो की इथं.
हा, मी ते टाकलेलं सोडून आले तेव्हा मला संध्याकाळी आपण जाऊ दुपारी मीटिंगला.
अरे त्याचं काय घेऊन बसला, इथलं बघ पहिलं, दम खा की थोडा.
तुम्हाला मिटवायला
मला सरपंच व्हायचे, मला बाकीचं काय माहिती नाही. ही बाया नाचावत्यात, मला सरपंच व्हायचे. मला
अहो ह्याला सरपंच व्हायची मग कफाळाचं तर काय नाही.
याला सरपंच केला गावात वाटोळ होईल.
अहो पण सरपंच लायक पाहिलं, लायक काय काही लायक यायची सरपंचाला काय ते स्टँडर्ड लागतं.
तुमची बाया नाचवायची लायकी तेव्हा चालतंय.
अरे ते बाया ना स्वयं स्टँडर्ड स्टँडर्ड सरपंच स्टँडर्ड कसं आहे सरपंच इथं ते बाया बाया ना स्वयं स्टँडर्ड पाहिजे, स्टँडर्ड कळलं ना? तुम्ही 100 येऊन तुम्ही कुठं बाया ना इथं.
ही पुलचेट बघा.
काय सरपंच राव
मग तेच म्हणतोय सरपंच सरपंच होय. आता 100 येऊन कोण सरपंच होईल? काय?
या गायवान्याला कुठं माहिती, बायाचा आणि गाड्याचा पण याला फरक कळना. गायवान्याला सरपंच झालाय.
ए बायला तू काय असतो रे? तू तर त्या दिवशी नव्हता, मग तुला कसं माहित सुंदराबाई चंपाबाई?
भाऊ, मला सगळं माहिती बरं का.
कस काय?
मला शिकवायचं नाही.
मला तर तुझ्यावर डाऊट येतोय, तूच काहीतरी शाळा केलेली दिसते.
काय आता पोस्ट लागलं की गावात वाट लावली की तुम्ही आता गावाची.
नाही नाही, तूच काहीतरी शाळा केलेली.
हा?
विपुल शेठ काय
हो ऐका म्हणून आपण इथे मिटवायला आलोय, वाढवायला आलो.
अहो पोरं शिकवायची का बाया नाचवायच्या
तो बसा.
तुम्ही खाली बसा.
अख्ख्या गावाची?
ते आम्ही बघल, आम्ही बघल ते तुम्ही नाही आम्हाला शिकवायचं, आम्ही बघल.
हा काय गावचा मेन कार्यकर्ता आपण.
ते नाही सांगायचं, ते नाही सांगायचं गावात.
हा पोस्ट
या बसा खाली.
वाट लावणार.
या बसा.
वाट लावणार.
अहो, तुमच्या आता.
वाट लावली.
अरे मास्तर, मास्तर बसा खाली.
वाट लावणार.
मास्तर खाली बस तू. आहो, मास्तर इथे मिटवायला बोला, मिटवायला ते पेटवायला ना, पेटवायला नाही बनवलं.
मग ह्याला सांगायची, हा काय होता आपला?
अहो तुम्हाला पेटवायला नाही बोला, मिटवायला बोला.
हो थांबा, ऐका मी काय म्हणतो, ऐका 2 मिनिटं.
विपुल शेठ, हे असं काय चालणार?
तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा आधी खाली बसा, तुम्ही बसा.
मोहन शेठ, तुम्ही इकडे या साईडला, तुम्ही नुसतंच वाढवताय का? मला नाही
मकार वातावरण दाखवले.
तुम्ही व्हायचं बाहेर सांगतो बघा.
मोहन, हे बघ, ही काय तुला सरपंच करणार नाहीत. कसं काय करायचं बोलतो.
मला वाट लावायची मग सरपंच नाही करा ते वाट लावणार.
वाटलं होय? अरे 100 करा, वाटलं होय मला येऊ.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 लाख. 10 लाख.
10 लाख?
हा
10 वर किती शून्य असतात माहिती का लाखाला तुला?
2.
अरे बाबा ते 100 रुपये झालं, 100.
मला बाकीचं काय नाही, मला नोटा मोजून द्या.
अवघड आहे बाबा, मला तिथे डोकं चक्कर व्हायची बरं झाली.
मला 10 लाख पाहिजे, मला नोटा मोजून द्या.
बरं ऐक, मी काय म्हणतो ऐक ना, आपण लाखभर रुपयात सेटलमेंट करू. 2 लाखात अरे ग्रामपंचायतची इलेक्शन पार पडते अख्खी.
कळणार नाही कोणाला.
अजिबात नाही बाबा, माझ्या विश्वास ठेव.
हो फोटो तर बघू द्या. देऊ
तुम्हाला फोटो, तुम्ही फोटो बघा, तो पण मी मॅनेज करतो माझ्याकडे पैशाचं पैसे देणं घेणं.
बरं चालतं, दाखवा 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 की
तुम्ही बघा ते मोबाईलमध्ये मोबाईल घ्या, ते मोबाईल तिकडे तिकडे बसा.
पासवर्ड टाकून द्या.
हा तिकडे बघा, तिकडे आहे ते कोपऱ्यात जाऊन बघा.
आम्हाला काय पासवर्ड टाकून द्या.
हा जरा हे मोबाईल तिकडे तुमच्याकडे राहू, तिकडे ते पडे जाऊन बघा, ते काय बघायचं ते बघा, तिकडे असेल तर बघा आहे तिकडे कुठं.
कुठे फोटो तुमची गॅलरी बी
हो चला तुम्ही या इकडे चला.
मिटला का दोघांचं?
हा चाललंय मिटवायचंच.
बरं ऐका की तुम्हाला किती देऊ, थोडंफार द्या आणि मिटवा. काय किती देऊ वय, किती देऊ बाबा? ए श्यामन्या, ते किती पाहिजे तुला?
1 लाख. 1 2 3 4 5 7 8 9 10 पेटे.
काय हाता काय बुटा काय? 10 पेट्या, 10 पेट्या पैसे नाही माहिती
अरे थांबा की मला काय बोलावलंय मग तुम्ही?
का? बरं तुम्ही बसा, तुम्ही बसा, मिटवायला बोलावले
होय मी मिटू का नको?
तुम्ही करा काय, तुम्ही काहीतरी कॉम्प्रोमाइज करा.
ऐका, यांचं जाऊ दे तुमचं जाऊ द्या.
मास्तर, तुम्ही शांत घ्या का?
ते म्हणतोय 10 लाख, माझं म्हणणं 2 लाख देऊन टाका आणि विषय मिटवून टाका.
मी काय म्हणतो ऐका की तुम्ही एक काम करा, तुम्हाला एक पेटी देतो काय, मग तिकडे मॅनेज करा. तुम्हाला काय काय दोघात मिटवा ती काय, म्हणजे इथलं सगळं होऊन जाईल, नंतर बाकीचं काय
आपल्याला तुमचा रुपया नको.
ती बाहेर मग या चारा ना कोणी कोणी काय मिटवलं त्यांना सगळ्यांना चारा येतो 2-2 2-2 3 हजार रुपये काय करायचं?
लाखात काय म्हणाल, यूज 10 मागवतोय.
अहो ह्याला कुठं दा ए ह्याच्या म्हणेला हँडल केला नाही 10-20 हजार रुपये तिकडे मिटवा, तिकडे काय करायचं करा. तुम्हाला मी लाख रुपये देतो, सकाळी येऊन घेऊन जा, बाकी तिकडे काय करायचं करा, तो तुमच्या पद्धतीने मॅनेज करा.
ऐका ना, सकाळी काही जमणार नाही, तुम्ही काय असेल ते आत्ताच बोलून घ्या.
मला ऑनलाईन पैसे पाठवा,
आता सगळंच पाहिजे ऑनलाईन पाठवा.
मला पाठवा ऑनलाईन, मला बाकीचं काय माहिती
तुम्ही पैसे तुमच्या तुमच्या मी अकाउंटला पैसे पाठवतो तुम्हाला, यांना काय मॅनेज करायचं नाही.
तुझ्या ऑनलाईन आहे का आपण
नाही.
खातं चालू आहे का बघितलं का तुझं?
हा हाय चालेल.
आई, एक काम करा की तुम्हाला मी ऑनलाईन पैसे पाठवतो काय, आता सकाळी घरी थोड्या वेळाने घरी या, चेक घेऊन जा.
चेक बिक काय नको, तुम्ही लगेच पाठवताय का लोकांना?
बरं काय एक काम
मला पैसे पाठवा ना, मला पैसे पाठवा, काय अडचण आहे?
एक अहो तसं नाही पाठवू शकत त्याच्या अकाउंटला पैसे, ती येते तुमच्या अकाउंट पैसे पाठवतो, तुम्ही नंतर त्याला देऊन टाका.
हे म्हणून माझ्या विश्वास नाही.
सरपंच 10 पेट्या म्हणतोय, अजून काय आंब्याची पेट्या मागितले का 10 पेट्या मागतोय?
हां
अहो सर मिटवायचे का वाढवायचे राव?
मास्तर तुम्ही शांत घ्या, आपण मिटवतो मिटवतो नंतर बाकीचं नंतर बघू आहे.
मग 10 पेटे
अहो थांबा की राव तुम्ही कुठंतरी.
अहो कुठं तुम्ही
बरं, मग असं आम्हाला असं असा आकडा सांगा, आम्हाला जमल असा सांगितलंय ना,
सांगितलंय झालंय आमचं, फक्त द्यायचं विषय मिटवायचे, तुम्ही फक्त शांत राहा थोडं.
जा तुम्ही उद्या तुम्ही शांत घ्या, तुम्ही बसा काय काय
ठीक आहे.
सकाळ बाबा माझ्याकडून पैसे घे.
चालते चालते
तुम्ही एकदा पैसे घ्या, मी पाठवतो. आणि ती गावात काय पिटू नका, ती वातावरण शांत करा पाहिजे.
चालते चालते
मला कळलं नाही पाहिजे, माझ्या कानाला आलं पाहिजे असं वाटलं तुझं वाटलं असं गावात वातावरण शांत करा.
चालते
तुम्हाला काय जर बोललं तर 1000 रुपये द्या, तुम्हाला चारा पाहिजे, पार्टी करा, काय करायची करा, पण तुम्ही जागे मिटवा. काय
चालते. 2 लाख पाठवा पण
ते कर तुम्ही बरोबर त्यांना सांगितले की तुम्हाला त्या काय कार्यकर्त्यांना काय चारा पाहिजे काय आणि करा काय
2 लाख तरी पाहिजे बरं का. 8 लाख खाली आलोय मी, 8 लाख खाली आले.
एक काम करा, तुम्ही चला, तुम्ही जा, मी पुढे मी देतो, मी पुढे तुम्हाला दे, तुम्ही त्याला सकाळी द्या.
इकुचे माया माग काहीतरी कारस्थान करायचं नाही बरं का, नाही तर मी वाट लागणार का कायची.
अरे बाबा घे माझ्याकडून. अरे तू या समोर चल, मी भेटतो नाही तर घ्यायचे का पैसे आपले?
तुम्ही थांबायचं, त्याला जाऊ द्या, तुम्ही चला,
पैसे घेऊ का नको?
पैसे घ्या, मी तुम्हाला पैसे, तुमच्याकडून पैसे घ्या ना, मला बाकीचं काय माहिती नाही.
मोशा तुम्ही जरा बाहेर थांबा, आम्ही जरा बोलतो.
तुम्ही जाऊ द्या, तुम्ही चला पुढं, तुम्ही बसा.
हा तुम्ही थांबा जरा बाहेर.
अध्यक्षाने हजार दिले, यांच्याकडून 2 लाख घेतले. रक्त बाबा घटनेत राज्य करणार.
आणि परत सरांना बी घेऊन गेले राव तुम्ही.
त्यातलं
सर सोबत नाही तुम्हाला राव.
चांगलं वाटोळ करून टाकलं माझं.
सर पण आमच्या बरोबर असतो, सर पण त्यातलं जादू मोरले ते सोडून द्यायचे. आता बाकीचं इथं मिटवा, तुम्ही घ्या आणि काय करायचं करा बाकीचं काय.
आणि परत असलं काय करू नका राव परत.
नाही नाही नाही, परत यांच्या नाही नादाला लागणार. तर पाटील बी येड्या भोकाचा, त्याच्या नाही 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 नादच नाही लागायचं यांच्या.
तुम्ही आपल्या शाळेतले.
पाटलाने ठेवला पाटीलवाडा गहाण आणि ते अध्यक्ष मी बघतो नंतर. बरं आता हे मिटवा, बघू नंतर चला.
बरं सकाळ पैसे द्या नक्की.
हा तुम्ही घेऊन घेऊन जा, ते तुम्हाला अकाउंट पाठवतो मी
ते मोहन नाही तर डेंजर आहे.
तुमच्या अकाउंट पाठवतो, टेन्शन नको डायरेक्ट.
नाही ते माझ्या घरी येऊन बसेल.
हा जर तुमच्या अकाउंट पाठवतो, तुम्ही टेन्शन नको. चला मग चला बरं मास्तर चला आपलं तुम्ही बरं.
चला तर काय आता.
नाही पण आता तुम्ही ठरवलं किती द्यायचे ते, माझा किती घ्यायचं कॉन्ट्री आहे त्याच्यात.
काय करतो, ई बजेटला 1 लाख रुपये काही ऑनलाईन पाठवतो आणि नंतर काय होईल ते बघू आपण नंतर. काय मी पाठवतो ते नंतर बघू काय करायचं, नंतर बघू काय करायचं ते. आता चला हा लावा काय कुठे लावायचं, चला नंतर चला
पाटलाला पक्का गोडा लावा तुम्ही. चला, आपला फोन उचलीत नाही म्हणजे काय.
नंतर बघू. बरं चला तुम्ही चला मास्तर चला.
झाला का आपल्या अंगाशी होतं सगळं बरं झालं इथे बघितलं. चला आता काय यार, नाव
नमस्कार.
नमस्कार.
आजचा भाग कसा वाटला
कमेंट मध्ये नक्कीच सांगा.
शेअर करा
लाईक करा मित्रांनो.
बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.